नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. या मालिकेत अभिनेता राकेश बापट आणि अभिनेत्री वल्लरी विराज हे मुख्य भूमिकेत झळकत आहेत. या दोघांची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडते. मात्र मालिकेत एजेची भूमिका साकारणारा अभिनेता राकेश बापट त्याच्या खाजगी आयुष्यामुळे अनेकदा चर्चेचा विषय ठरला आहे. राकेशने त्याचे पहिले लग्न अभिनेत्री रिद्धी डोगराशी केले होते. मात्र लग्नाच्या 8 वर्षानंतर ते 2019मध्ये विभक्त झाले. राकेशची पहिली पत्नी रिद्धी ही टीव्ही विश्वाचा एक लोकप्रिय आणि प्रसिद्ध चेहरा आहे. तिने केवळ मालिकाच नव्हे तर अनेक हिट सिरीज आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. नुकतीच ती जवान आणि साबरमती रिपोर्ट सारख्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. दरम्यान राकेश व त्याची पहिली पत्नी हे अजूनही चांगले मित्र असल्याचे रिद्धीने एका मुलाखतीदरम्यान सांगितले आहे. पहिल्या पत्नीपासून घटस्फोट घेतल्यानंतर राकेशच्या आयुष्यात नव्या प्रेमाची एंट्री झाली होती. बिग बॉस OTT 1मध्ये हे प्रेम फुललं होतं. बिग बॉस OTT 1मध्ये राकेश आणि अभिनेत्री शामिता शेट्टीच्या रिलेशनशिपची जोरदार चर्चा रंगली होती. शामिता ही शिल्पा शेट्टीची बहीण आणि बिझनेसमॅन राज कुंद्राची मेहुणी आहे. मात्र या दोघांचं नातं फार काळ टिकू शकलं नाही. या शोच्या काही महिन्यातच दोघांनी ब्रेकअप केलं. बिग बॉसच्या घरात दोघं एकमेकांना पाठिंबा देताना, एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करताना दिसले. मात्र शो संपल्यावरही त्यांना अनेकदा डेटवर, फॅमिली फंक्शनमध्ये आणि पार्टीमध्ये एकत्र पाहिलं गेलं होतं. परंतु काही कारणास्तव या दोघांनी ब्रेकअपचा निर्णय घेतला. याबद्दल राकेशने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. त्यात राकेशने लिहिलं होतं की शमिता आणि मी आता सोबत नाही आहोत. अत्यंत वेगळ्या परिस्थितीत नशिबाने आम्हाला एकत्र आणलं होतं, असे राकेशने एका पोस्ट दरम्यान सांगितले होते. सध्या राकेश हा एका लोकप्रिय मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या प्रेमात असून तिचं देखील हे दुसरं लग्न असणार आहे. राकेश हा लवकरच नोव्हेंबरमध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार असून त्यांच्या नवीन जीवन प्रवासाला सुरुवात करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही अभिनेता राकेश बापट याची दुसरी पत्नी बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.